मौजे वसमत तालुक्यामध्ये धानोरा आणि भोगाव या दोन्ही गावाच्या मध्ये नदी आहे आणि या नदीला महापूर आलेला आहे. या ठिकाणी एक शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला जवळजवळ इथं एकरभर सोयाबीन होतं, एवढंच शेती त्या शेतकऱ्याच्या नावावर आहे आणि हे संपूर्ण सोयाबीन शेतकऱ्याचं पाण्याखाली गेलेलं आहे. त्यामुळे आपण काही शेतकऱ्याला प्रश्न विचारू. तुम्हाला नेमकं काय वाटतंय आता?
आता काय, आता आपल्याला फाशी घ्यायचा टाइम झाला. लेकरं शाळेत आहेत तर कसं काय करावं?
बरं, तुम्ही आता शासनाकडे नेमकी मागणी काय करणार आहात?
आता मागणी काय, आता 10,000 रुपयाचं नुकसान झालं.
बरं, यापेक्षा तुम्हाला उत्पन्नाचं काय दुसरं साधन आहे काय?
काहीच नाही ना.
बर, तर शेतकरी यांच्या माध्यमातून शासनाला एवढीच विनंती करायची आहे की शेतकरी हा अतिशय वाईट परिस्थितीमध्ये सापडलेला आहे, तेव्हा शासनानं तात्काळ मदत करावी. मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांना शेतकऱ्याच्या माध्यमातून आम्ही अशी विनंती करतो की खरंच शेतकरी हा हवालदिल झालेला आहे आणि शेतकऱ्याकडे आता काही एक राहिलेला नाही. तोंडचा आलेला हा घास आता या निसर्गाने हिरावून घेतलेला आहे. त्यामुळं शेतकरी मायबापाला या शासनाने मदत करावी अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.